नमस्कार, मी भाग्यश्री. एक नजर टाकूया News Marathi 24x7च्या महत्त्वाच्या बातम्यांवर. नाना पटोले यांना कायदा प्रक्रिया याचं ज्ञानच नाहीये अशी खोचक टीका अशोकराव चव्हाण यांनी केली आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना, तरुणांना योजना असो किंवा गॅस योजना असो, त्यांची प्रत्यक्ष फॉर्म भरण्याची तारीख होती. रक्षाबंधनच्या आसपास 1500 मिळणार असं जर काही चांगलं होत असेल तर त्यांना वाईट वाटायचं काही कारण नाही. योजना यशस्वी होईल याची त्यांना भीती आहे असेही ते यावेळी म्हणाले.
दिव्य दिवशी दिव्य पक्षात गेलेत म्हणून आता ते सगळं विसरलेले आहेत म्हणे काँग्रेस आणि जे स्वतः आरोप करत होते.
नाही, विसरायचा विषय नाही. ज्यावेळेस मी तिथे होतो तिथे प्रामाणिकपणे काम केलं, आज इथे करतो. मला त्यांना मुद्दाम आठवण करून द्यायची, ज्यावेळेस त्यांनी पक्ष सोडला आणि भाजपमध्ये गेले मग तो दिवस काय समजायचा मग. त्यामुळे त्यांना ही नैतिक अधिकारच नाही आहे की त्यांनी माझ्यावर किंवा आमच्या सहकाऱ्यांवर काही टीका टिप्पणी करावी, एवढी नैतिकता निश्चित त्यांच्याकडे नाही आहे.
नेत्यांवर टीका टिप्पणी केली जाते, तसेच योजनांवरही टीका टिप्पणी होतीये. निवडणुका जवळ आल्याच्या नंतर ह्या योजना म्हणजे फसवणुकीच्या योजना आहेत, लालच आहे.
चुकीची गोष्ट आहे. आपण पाहताय की लाडकी बहिणीची योजना असो, तरुणांना प्रशिक्षणासंदर्भामध्ये दिलेलं जे काही स्टायपेंड असो किंवा 3 गॅस सिलेंडरचा विषय असो, आपण पाहाल की प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी आता सुरू होतात. लोकांना फॉर्म भरायची तारीख 31 ऑगस्ट शेवटची तारीख होती. आपण पाहाल की या महिन्यामध्ये रक्षाबंधनाच्या आसपास महिलांच्या खात्यावर सुद्धा 1500 रुपये मिळणार. तर असं जर चांगलं काही घडत असेल तर त्यांना वाईट वाटायचं काय कारण आहे, हा खरा प्रश्न आहे. योजना चांगल्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि त्यांना भीती मनामध्ये निर्माण झाली की योजना खरंच यशस्वी झाल्या तर मग त्यांना प्रचाराला मुद्दाच राहणार नाही.
वॉशिंग पावडर नंतर आता सुपारीबाज सरकार असं म्हटलं जातंय, संजय राऊत बोलतात त्या विषयावर.
ठीक आहे, इलेक्शनच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप केले जातात, त्याला फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही आहे. लोकांना खऱ्या अर्थाने माहिती आहे की देशामध्ये आणि राज्यामध्ये सक्षम नेतृत्व कोणाचं आहे, नेते कोण आहेत, काम करणारं सरकार कोणाचं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या वक्तव्यातून ठीक आहे, लोकांची तात्पुरती करमणूक होत असेल पण त्यातून काही निंबटं मिळतील असा विषय नाही आहे.
पवार कुटुंबियांनी मला एकटं पाडलं असं वक्तव्य अजित पवारांनी लोकसभा प्रचाराच्या वेळेस केलेलं होतं निवडणुकीवेळेस. मात्र आज ते म्हणतायत की मी घरात राजकारण आणायला नको होतं असं त्यांनी कबुली दिली. काय म्हणतात?
ठीक आहे, तो त्यांचा अंतर्गत विषय, मी त्याच्यावर काही अधिक भाष्य करू इच्छित नाही. अजितदादा हे एक सक्षम नेते आहेत, पवारसाहेब हे देशाचे ज्येष्ठ नेते आहेत. त्याच्यात जे काही घडलं हा त्यांच्या घरातला अंतर्गत विषय आहे.
सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की ज्यावेळेस मी भाजपवर किंवा सत्तेवर बोलते त्यावेळेस माझ्या नवऱ्याला ईडीची नोटीस पाठवली जाते.
नाही, मला माहीत नाही त्यांचं कारण.
सर, एक शेवटचं विचारतो, एक लाडकी बहीण योजना आहे, तुम्ही लॉन्च केली आहे. तुमचं तीन पक्षाचं सरकार आहे, प्रत्येक जण वेगवेगळं त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे अजित दादा माझी लाडकी बहीण किंवा एकनाथ शिंदे वेगळं,
नाही हो ना, नाही, त्यात काय चुकीचं आहे? आम्ही तिघही मिळून एकत्र आहोत, आमची ही महायुती आहे, त्यामुळे तिघांना क्रेडिट घेणं काही चुकीचं नाही आहे.
प्रत्येक जण इंडिव्हिज्युअल घेण्याचा प्रयत्न.
असं काही इंडिव्हिज्युअल विषयच नाही आहे. हा तिन्ही घटक पक्षांनी घेतलेला मंत्रिमंडळाचा निर्णय आहे, त्यामुळे ह्याचं क्रेडिट जे आहे ते तिघा सर्वांना आहे.
तुम्ही राज्यभर फिरल्याच्या नंतर तुम्हाला विरोधकांचं भविष्य काय वाटतं?
नाही, विरोध आपण पाहा, तुम्ही जनता ही महायुतीच्या बाजूने राहील आणि सरकार महायुतीचं राज्यात येणार आहे.
सर, नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात विधानसभा निवडणुकीची शक्यता आहे. 15 नोव्हेंबरपर्यंत निकाल लागण्याची शक्यता आहे. नेमकं का उशीर करण्यात काय कारण आहे उशीर करण्यात?
मागची असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कायद्याने ज्या गोष्टी केल्या पाहिजेत, निवडणुकीची मुदत आहे, विद्यमान विधिमंडळाची सुद्धा कालमर्यादा आहे, त्याच्यामुळे मागच्या वेळेस नोव्हेंबरच्याच कालावधीमध्ये शासन स्थापित झालं होतं, त्यामुळे शेवटी हा अधिकार हा निवडणूक आयोगाचा आहे. जे वाचतोय ते कितपत खरं हे मला माहीत नाही आहे, पण अंदाज नोव्हेंबरमध्ये होतील असा अंदाज व्यक्त केला जातो.
नाही, पण तुम्ही एक महिना याच्यासाठी वाढवताय की तुम्हाला असा आरोप होत आहे,
आम्ही वाढवत नाही आहे. निवडणूक आरोप आमचा, आम्हाला आरोप नाना पटोले माहितीच निवडणुकीची प्रक्रिया, नाना पटोलेंना कायदा, निवडणूक काय प्रक्रिया ज्ञानच नाही आहे.
नाना पटोलेही म्हणाले अजून काही बोगस योजना जाहीर करायच्या म्हणतात.
म्हणजे राष्ट्रीय पक्षाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष असं भाषा वापरतो ही केवलवाणी गोष्ट आहे. अभ्यास थोडा तरी करा, वाचायची सवयच नाही आहे. निवडणूक आयोगाला अधिकार आहे की राज्यामधल्या निवडणूक तारखा घोषित करणं, कुठल्याही राजकीय पक्षाचा त्याच्यावर हस्तक्षेप असायचं कारण नाही आहे आणि ज्या काही तारखा घोषित होतील त्या निवडणूक आयोगाच्या कक्षेतला विषय आहे.
जागा वाटपाबाबत गोंधळ होऊ नये म्हणून भाजप, शिंदे गट आणि अजितदादा यांच्या स्वतंत्र सर्वे होता. याआधी देखील सर्वेचं कारण देऊन भाजप, शिंदे आणि अजित पवार यांचं तिकीट कापल्याचा आरोप होता.
हो ना, का तिकीट कापण्याचा कोणाचा प्रश्न नाही आहे. तत्व एवढंच आहे, कुठल्या पक्षाची जागा कोणाला दिल्यास ती निवडून येऊ शकते हा विषय आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष आपला सर्वे करत असेल त्या चूक काहीच नाही आहे. जिथे जो शेवटी घटक पक्ष म्हणून आम्हाला सर्वांना विचार करावा लागेल की जागा कुठल्या पक्षाला दिली तर निवडून येईल, हा विचार करून निर्णय घेतला पाहिजे.
नागपूर येथे उद्धव ठाकरेंना एकदा पॅकअप करून लंडनला पाठवण्याची वेळ आली आहे, असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं आहे. त्याचबरोबर आलोक्यात हिंदू बाहुबली संमेलनासाठी जात आहे. सकल हिंदू समाजाचे हिंदुत्वाचे विषय मांडले जाणार आहेत, असेही यावेळी म्हणाले.
करणं ही चूक होती, त्यांना आता उपरती व्हायला लागलेली आहे.
अजितदादांच्या अनुभवी नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना कदाचित मला राजकारणाचे असंख्य उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले आहेत, म्हणून कदाचित कुठल्या तरी अनुभवाने हे मत व्यक्त केलं असेल, म्हणून त्याच्यामुळे महायुतीवर काय परिणाम होईल, त्याच्यामुळे महायुतीच्या ते बाहेर निघतील असे उगाच इमले बांधणं चुकीचे आहे, कारण का मी त्यानंतर आदरणीय सुनील तटकरे साहेबांची पण प्रतिक्रिया बघितली. म्हणून एका वक्तव्यामुळे महायुतीमध्ये काही आलबेल नाही, महायुतीच्या बाहेर बाहेर निघतील असं काय मला वाटत नाही.
अलिबागच्या जागेवरून कुठंतरी
उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली आहे की महाराष्ट्र द्वेषात अमित शहा आणि मोदींच्या बुडाला मशाल लावायची.
हो, बरोबर आहे. आणि महाराष्ट्र द्वेषाचा कॉन्ट्रॅक्ट खरं म्हटलं तर उद्धव ठाकरेंनी घेतलेला आहे आणि म्हणून अशा लोकांच्या बुडामध्ये पहिलं घुसलेलं धनुष्य, धनुष्यामधलं बाण ते पहिलं काढायला लागेल आणि मग त्यांना पहिलं आता एकदाच पॅकअप करून लंडनला पाठवण्याची वेळ आलेली आहे. कारण का महाराष्ट्राला लागलेली कीड त्याचं नावच उद्धव ठाकरे आहे आणि आता म्हणून ऑक्टोबरला आम्ही हे कायमस्वरूपी ही कीड काढून महाराष्ट्र स्वच्छ करणार आहोत.
अलिबागच्या जागेवरून कुठंतरी दिलीप भोयरच्या माध्यमातून महायुतीमध्ये ठिणगी पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
एक लक्षात घ्या, तीन पक्षाचं जेव्हा सरकार किंवा महायुती असते तेव्हा अशा काही जागांवर चर्चा होतेच. प्रत्येक कार्यकर्त्याला, उमेदवाराला वाटतं की मलाच ही जागा भेटली पाहिजे, त्या पद्धतीने तो त्याच्या पक्षश्रेष्ठीने बोलतो. म्हणून त्याच्यामुळे काय ठिणगी पडेल, आम्ही एक दुसऱ्याचे कपडे फाडू, आम्ही एक दुसऱ्याचे डोकं फोडू असं काहीच नसतं. तर तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते एकत्र बसतील. शेवटी महाराष्ट्रामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आम्हाला आणायचं आहे, महायुतीचा मुख्यमंत्री आम्हाला बसवायचा आहे, म्हणून त्यासाठी काही तडजोड करायला लागेल ती तडजोड करायला आम्ही तयार आहोत.
काल.
लाडकी बहीणपेक्षा लाडकी खुर्ची योजना आहे असा टोला नाना पटोले यांनी लगावला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र गुजरात समोर गहाण ठेवला आहे.
काय चाललं नेमकं मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावर महाविकास आघाडीमध्ये आणि कोण चेहरा तुम्ही देणार?
बघा, काँग्रेसच्या समोर एकच प्रश्न महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र बीजेपी आणि महायुतीच्या सरकारने गुजरातला गहाण ठेवलेला आहे.